नमस्कार, मी मयुरी. कशा सर्व मजेत ना? आज आपण बनवणार आहे चटपटीत अशी झणझणीत अशी खोबऱ्याची चटणी. लसूण खोबऱ्याची चटणी गावाला जशी बनवतात त्याच प्रकारे बनवणार आहे. आणि मस्त ह्याच्यामध्ये मी एक वेगळं हे घालणार आहे, साहित्य घालणार आहे. तर ते कोणतं आहे ते नक्की पुढपर्यंत बघा. आणि पाट्यावर वाटून करणार आहे, म्हणजे गावच्या स्टाईलमध्ये मी करणार आहे चटणी. चला आता आपण सुरुवात करूया. इथे सिक्रेट आपला इंग्रेडियंट्स म्हणजे लसूण पात घेतलेली आहे. आता ओला लसूण आलेला आहे बाजारामध्ये. तर हे पा लसणीचे जे खालचे मुळे आहेत ना, त्या कैचीने किंवा चाकूने कापून घ्यायच्यात. आणि ते लसणीचे ते हिरवे कलरचे आपले हे आहे ते कोंब आहेत ते पण का कापून घ्यायचे ते. आणि लसूण आणि लसणीची पात आहे ती ती आपण अलग अलग करून घ्यायची आहे. इथे मी अडीच वाटी खोबरं घेतले, तर दोन्ही म्हणजे अडीच वाटी खोबरं मी चांगलं गॅसवरती असं दोन मिनटं भाजून घेतले. ह्या लसणीच्या पात्या आहेत पाती आहेत ना, त्या स्वच्छ धुवून घेतल्यात आहे मी. आणि हे करायचे आपल्याला भाजून घ्यायचं असं झाऱ्यामध्ये. तुम्ही तव्यामध्ये पण भाजू शकता, पण असं निखाऱ्यावरती आपण भाजतो ना तशी टेस्ट यायला पाहिजे म्हणून मी असं भाजते. तर ह्याच्यामध्ये लसूण जे घेतलेले आहे ते लसूण पण असेच भाजून घेते मी झाऱ्यामध्ये हे करून गॅसवरती मस्त असे. त्याच्यामुळे आहे ना मस्त असा सुगंध येतो चटणीला ओले लसूण घातल्यामुळे आणि अशा प्रकारे भाजल्यामुळं. बघू शकताय भाजून झालेले आहे लसूण मंद आचेवरती. खोबरं काय मी हे करून घेतले, किसून घेतले. आता इथे बघू शकताय थोडकं साहित्य घेतलेलं आहे, लसूण पात घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मस्त असे धणे आलेली, तिखट मीठ आणि लसूण आणि खोबरं एवढंच फक्त लागणार आहे आपल्याला. आणि पहिल्यांदा लसूण ठेचून घ्या, कोथिंबीर ठेचून घ्यायचे आणि खोबरं पण किसताना जे थोडं मोठे तुकडे राहिलेले ते पण ठेचून घ्यायचे ते. इथे कोथिंबीर आणि लसणीची पात आहे ना, तुम्ही हे चिरून घेत जा, कारण मी हे ना चिरून नाही घेतली, त्याच्यामुळे आहे ना ते मोठे मोठे असे पाती राहिलेले आहेत पाट्यावरती व्यवस्थित असे एकदम बारीक असे वाटले नाहीत, पण छान चवीला झाले कोथिंबीर ह्याची लसणाची चटणी आपली गावाला अशा प्रकारे करतात. पाट्यावरती चटणी वाटलेलीची चवच वेगळी लागते, मिक्सरपेक्षा भारी लागते. आता हे सगळं एकत्र करून घेते, पाट्यावरती एकत्र राहत नाही आहे म्हणून मी परत एकदा हे सर्व मिक्स करणार आहे आणि मग अर्धे बाजूला काढून ठेवणार आहे प्लेटमध्ये. आणि नंतर मग परत अर्धे असे म्हणजे दोन बॅचमध्ये मी चटणी पाट्यावरती वाटून घेणार आहे. आणि एकदम मस्त अशी तांदळाच्या भाकरीबरोबर ती तांदळाची आपली तांदळाची भाकरी आणि आपली खोबऱ्याची चटणी लसणाची मस्तच चटणी कॉम्बिनेशन होतं एकदम. बघू शकता असे पाट्यावरती वाटून घ्यायचे हळू सावकाश असं. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये लसूण खाल्लेलं चांगलं असते. आता अशा प्रकारे मी सर्व चटणी वाटून घेते पाट्यावरती. आता इथे आहे ना स त्यातलं थोडंसं आहे ना मी काढून घेणार आहे, कारण खाली पडत होतं म्हणून तर मी बोलली अर्धं अर्धं म्हणजे दोन बॅचमध्ये वाटून घेते, म्हणजे व्यवस्थित ते वाटायला जमेल.
आणि इथे तिखट आपलं घरगुती मसाला आपला तुम्ही घेतला तरी चालेल किंवा लाल मिरची पावडर फक्त घेतली तरीसुद्धा चालेल. काश्मीरी मिरची पावडर म्हणजे लाल कलर येईल असा लाल भडक. मी घर घरी जो मसाला आहे तोच मी वापरलेला आहे. आता इथे बघू शकते मी अर्धी अर्धी लसूण म्हणजे चटणी त्यातली काढून घेतलेली आहे सारं म्हणजे चटणीचं. आणि आता अर्धी अशी वाटून घेते म्हणजे बाहेर पडणार नाही चटणी. आणि आरामशीर एक महिना टिकते चटणी, काही होत नाही चटणीला, कारण आपण इथे पाण्याचा कुठला हात लावलेला नाही, पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये. तुम्ही ओला लसूण नाही मिळा मिळाला तुम्हाला तर कोथिंबीर नक्की वापरा ह्याच्यामध्ये. मस्त अशी धणे आलेली कोथिंबीर आता थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये मस्त असे हिरव्या पालेभाज्या आता बाजारामध्ये आलेत आहे, तर कोथिंबीर नक्की वापरा आणि लसूण भरपूर वापरा मग त्याच्यामध्ये, कारण ओल्या लसणीचा सुगंध आहे ना तो मस्त एकदम स्ट्रॉंग सुगंध येतो ह्याच्यामध्ये चटणीचा चटणीमध्ये. आणि अशा प्रकारे सर्व चटणी मी वाटून घेणार आहे. मस्त अशी चटणी होते झणझणीत अशी, माझी आजी करायची ही चटणी, पण त्याच्यामध्ये लसणीची पात म्हणजे कोकणामध्ये कुठे लसणीची पात, मग ती कोथिंबीरच घालायची. बाजारातून कोथिंबीर आणली का मग कोथिंबीरमध्ये हे करायची, चटणी वाटून घ्यायची पहिली, मग सुकायची ना कोथिंबीर असं. तर आता बघू शकताय परत एकदा मी वाटून घेते. थोडंसं कुठे कुठे राहिलेलं आहे जाडसर अशी चटणी, तर परत एकदा थोडं पाट्यावरून फिरून घेते. आणि एकदम हात असे लाल लाल झालेले आणि खोबऱ्याचं तेलसुद्धा भरपूर सुटलेलं आणि हे पण प्लेटीला पण भरपूर लागलेलं तुम्ही बघू शकताय. पुढे आता तुम्हाला दिसेलच. मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार होते ही झटपट अशी. हे बघा मस्त अशी चटणी झालेली आहे. आता मी चटणीचे गोळे करून ठेवणार आहे. अशी सुट्टी ठेवण्यापेक्षा गोळे म्हणजे त्यातला अर्धा थोडासा तुकडा काढला गोळ्यातला का मग बरं पडतं. आणि एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची. फ्रीजशिवाय आपला एक महिना चटणी आरामशीर टिकते. बघा असं गोळं करून ठेवलं आहे मी. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. भारी एकदम अशी तिखट झणझणीत बघू शकते, कलरवरून तुम्हाला समजेल समजतच असेल. मस्त चटणी झाली. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. बघू शकताय प्लेटला मस्त असं तेल सुटलेलं, हात पण एकदम असं हे झालेलं आहे, लाल झालेला आहे. मस्त असा चटणीचा गोळ आपला तयार झालेला आहे.